नांदेड शहरामध्ये ठिकठिकाणी भाजपच्या वतीने सदस्य नोंदणी अभियान सुरुवात करण्यात आली. नांदेड शहरामध्ये ITI corner, त्यानंतर कला मंदिर या ठिकाणी ठिकठिकाणी नांदेड शहरामध्ये अनेक ठिकाणी भाजपा सदस्य नोंदणी अभियान करण्यात आले. मोठ्या संख्येत नागरिकांनी प्रतिसाद देऊन अभियानाचा लाभ घेतला व सदस्य नोंदणीमध्ये सहभागी झाले. AMK News Nanded.
लोकप्रिय नेते आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून भाजपा नोंदणी अभियान सुरू आहे. त्याच अनुषंगाने आपले JP Nadda साहेब, अमित शहा तसेच आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अंतर्गत त्यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा नोंदणी अभियान चालू आहे. आज नांदेड इथे 5/1/2025 रोजी मोठ्या संख्येने हे अभियान चालू आहे. आता आम्ही बसस्टँडच्या बाजूला हा अभियान चालू करत आहे आणि आमच्याजवळ आत्ता 20 मिनिटाच्या आतमध्ये जवळजवळ 25 ते 30 नवीन सदस्य अभियानाअंतर्गत नोंदणी झालेली आहे. अजून ह्याची म्हणजे जास्त म्हणजे प्रमाणात होऊ शकते, पण थोडंसं सरोवराचा काही प्रॉब्लेम असल्यामुळं थोडंसं अडीअडचणी येत आहेत. पण काही ठिकाणी मोबाईलचा नेटवर्किंगचा इश्यू आहे, काही कोडचा आहे, काहीच्या OTP आहे किंवा KYC नमूद केलेले नाहीत, अशा काही गोष्टी असल्यामुळे आम्हाला थोडा बहुत येत आहे. पण तेही सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने सॉर्ट आउट करून आमची इंजिनिअरिंगची टीम आहे इथं दिलीप भाऊच्या अंतर्गत आपल्या सर्वांनाच माहीत आहे की त्यांनी वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून सतत नांदेडला काही ना काहीतरी हे म्हणजे आपल्याला देणगीच्या स्वरूपात नवीन अभियानाच्या अंतर्गत माहिती देतात आणि त्यांचे आत्तापर्यंत 75 उपक्रम चालू आहेत आणि त्या उपक्रमामध्ये अजून एक भर पडतोय हे भाजपा सदस्य नोंदणी अभियानाच्या अंतर्गत. तसेच आमच्यासोबत काळेकर साहेब आहेत, आमचे बिरबल यादव आहेत, कपिल आहेत, आमचे सहकारी आहेत, चक्रधर खानसोळे आहेत, आमचे किरण आहेत, आमचे सगळे खानसोळे आहेत. ह्या सगळ्यांनी आम्हाला अतिशय भरभरून प्रतिसाद दिला, त्यामुळे आम्ही भाजपा नोंदणी अभियानामध्ये सक्सेसफुल करू शकतोय. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने भाजपा व भाजपाच्या वतीने आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
त्याच्यामध्ये तुम्ही जिल्हा परिषद तयारी करता असं देखील बोललं जातं, काय सांगता?
नाही, पक्षाच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठांनी जे काही मार्गदर्शनाखाली आपल्याला आदेश दिले ते मान्य करावं लागते. मी काही म्हणल्याने काही होणार नाही की माझी इच्छा असली, माझी इच्छा तर सगळी काही होती, मी तर भाजपाचं उत्तरचं आणि दक्षिणचंही तिकीट मागितलं होतं, पण ते थोडीच राहते आपल्या हिशोबाने. जे आपल्याला पक्षाने जे कार्य का दिलेलं आहे किंवा जे कार्य अंतर्गत त्या कार्यामध्ये जे आपण काम करतो त्या अंतर्गत त्यांना वाटलं योग्य तर आपल्याला हे करायला पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही ती पद्धतीने ती गोष्ट आणि ते चॅलेंज एक्सेप्ट करू.
भाऊ, आज नांदेडकरांचं कसा प्रतिसाद आहे?
भाजपा सदस्यता अभियान के अंतर्गत आज नांदेड़ महानगर में हमने कला मंदिर एरिया में जो अभियान चलाया है, उसमें मैं एडवोकेट दिलीप ठाकुर, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य एवं हमारे भाजपा के वैद्यकीय आघाड़ी के महाराष्ट्र के संयोजक डॉक्टर सचिन उमरेकर, हमारे मित्र बीरबल यादव, हमारे कहाड़ेकर काका और चक्रधर और उनके सब साथी मिलकर कपिल यादव, हमने ये अभियान चलाया है। इसका 20 मिनट में कम से कम 25 अभी तक हमने नोंदणी की है। अभी भी यहाँ देख रहे हैं, बहुत सारे लोग यहाँ पर खड़े हैं। थोड़ा सा नेटवर्क के प्रॉब्लम से थोड़ा दिक्कत आ रही है, मगर मुझे उम्मीद है कि आज शाम तक हम हमारे जो आज 250 का कोटा हमको दिया गया है वो पूरा करेंगे। और ख़ास बात बोले तो हम जो भी सदस्य हो रहे उनको जो हमारे पास वाराणसी से लाए सो माला पिनाकर उनका यहाँ पर भाजपा में स्वागत कर रहे हैं। ये एक हमारे यहाँ के हमारे यूनिट की एक ख़ास बात है। और इसमें ख़ास तौर पर कोई भी जो भी सदस्य हमारा बोर्ड देख रहा है, खुद होकर, हम किसी को बुला रहे नहीं, खुद होकर इस अभियान में शामिल हो रहे हैं। और मुझे विश्वास है कि पूरे महाराष्ट्र में हमारे देवेंद्र जी, हमारे बावनकुले साहब के नेतृत्व में उन्होंने जो संकल्प किया है उसके कई ज़्यादा मेंबरशिप होंगी और आज तो रिकॉर्ड ब्रेक मेंबरशिप होंगी। इसमें सभी आने वाले भाजपा सदस्यों का मैं तहे दिल से स्वागत करता हूँ।